बरं आरू, तू काल शाळेत का बरं नव्हती आलती बेटा?
सर, माझ्या मामाचं गाव वाहून गेलं, त्याच्या गावात पाणी घुसलं होतं, त्याचं वावर वाहून गेलं, त्याचं घर बी वाहून गेलं.
मामाचं वावर वाहून गेलं आणि घर बी?
हा. हो.
कसं काय हो बाई?
त्याच्या गावात पाणी घुसलं होतं लय.
नदीचं पाणी घुसलं होतं आहे ना?
हा, त्याची नदी उशीर झाली, त्याचं वावर तर नदीतच झालं, नदीच झाली त्याची वावर.
त्याच्या वावरात नदीच झाली आहे ना?
हा, ते पायाला गेलतो आम्ही.
वा- वावर वाहून गेलं म्हणजे क- कसं मग वावर कसं काय जाते वाहून?
ते सगळं वाहून गेलं आणि गोटेच राहिले ना.
फक्त गोटेच राहिले?
हो, माती गेली.
माती सगळी गेली?
हो.
अरे अरे, मग आता मग त्यात मामाचं नुकसान काय झालं बेटा मग?
सगळं ते पलाटी वाहून गेली.
पराठी बी वाहून गेली?
हो.
अरे अरे अरे.
ते गरीब माणसं आहे, ते त्याचे बा ते मा मामाचे बाबा बी वाले वालेला आणि ते त्याचे आबा बी वालेला आहे.
असं मामाचे बाबाही वारेल आहेत आणि आबा पण वारेल आहेत, मामा एकटेच आहेत मग आहे ना?
हो. मामा एकटेच आहे.
मग सांग बरं, त्यांना खूप खूप टेन्शन आलं असेल का हो बाई मामांना?
हो. एक मा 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 मामा की पुण्यात गेले आता ते त्याचे आत्या आजी आणि हेच आहे फक्त एकटे.
हां. मग तू मामाले काही समजावलं बेटा, समजून सांगितलं बेटा मामांना? तू धीर दिला मामांना?
हो.
काय म्हटलं बा तू मामाले?
मामा म्हणे आता महिना आता तरी पुण्याला पैसे भेटतात तर आता ते आणतात ते घ- एक- आता आता पैसे भेटले.
हां.
आता ते एकच एक हजार भेटले. मग आता ते तरी अं, मामा आणीन ना पैसे त्या पुण्याहून.
हां. देव करो बा आरू, तुझ्या मामांना खरोखर सरकारकडून काही ना काही मदत भेटायला पाहिजे बेटा. काय होईल बाळा, त्यांचं चांगलं होईल बेटा. काय खूप छान माहिती सांगितली बा तू. काय
त्याच्यासाठी मग कालची आरतीने मग मला काल ते हे वाटलं ना.
नाही, काय हरकत नाही बेटा. अशा कामाला जर तू नाही आली ना तर मी तुला पनिशमेंट नाही करत बेटा. काय काय हरकत नाही, पण कालचा अभ्यास तू करून घेशील काय? ओके बाळा.